नमस्कार मित्रांनो मित्रांनो हा शहाऐंशी झिरो बत्तीसचं खोडं आहे. याला या शेतकऱ्यांनी बघा जुगाड कसं लावलेलं आहे पाणी द्यायचं. हे बघा, हे असं एकदम नळ्या टाकलेल्या आहेत त्यांनी, म्हणजे <clears throat> ह्याला ती कटरच्या मश कटरच्या साह्यानं साईडनं कट केलेलं आहे, त्याच्यामध्ये खात पेरून त्याच्यानंतर त्यांनी हे काही अशा नळ्या उतरलेल्या आहेत. नळ्या म्हणजे या साईडला केळी आहे आणि केळीलाच ही सबलाईन टाकलेली आहे. यांनी केळीची जी त्याला कॉक आहेत ना, म्हणजे केळीच्या जे नळ्या आहेत हे कॉक यांनी असे हे बंद केलेत आणि ऊसाला प्रत्येक सरीसाठी म्हणून त्यांनी एक एक अशा म्हणजे ह्या बांधापासून साईडला जावं एवढ्याच अंतराच्या त्यांनी म्हणजे नळ्या टाकलेल्या आहेत आणि त्या नळ्यावाला पण कॉक आहेत. आणि तुम्ही लक्ष करा, हे पाणी बघा कसं चाललंय. म्हणजे तसं मी त्यांना विचारलं की प्रत्येक नळीला म्हणजे सरीला एक एक नळी आहे, पण हुलाले काय समजा प्रत्येकाला म्हणजे आता ही नळी आहे, आता त्यांनी दोन नळ्या एकत्र टाकल्या, ही नळी आता सेपरेट ह्याला, तर याच्यामुळे जरा वेळ भरपूरच जास्ती लागायला, म्हणजे पाणी कडपर्यंत जाईना गेलं, त्याच्यामुळे त्यांनी हे दोन नळ्या एकत्र केल्या. म्हणजे आता ही नळ्या गेल्या कडला, म्हणजे सऱ्या गेल्या कडला की त्याच्यानंतर ह्याच दोन्ही नळ्या उचलून याच्यामध्ये साईडला टाकायच्या, म्हणजे हे पण जाते. आणि विषय असा आहे याच्याने एकदम असं आरवार मस्त रान भिजते बरं का, आणि शेतकऱ्याला इकडे थांबायची गरज नाही काय नाही. <clears throat> म्हणजे आरामात त्यांनी म्हणला सांगितले की याला दोन तास टाईम लागतो म्हणले ह्याकडेच त्याकडला जायला. मग एका वेळी त्यांनी जवळजवळ एक दहा ते पंधरा सऱ्यावांना असं लावलेलं आहे. हे बघा, हे असं पार कडेपर्यंत त्यांनी तसंच केलेलं आहे. फक्त कॉक फिरवायचा, म्हणजे बटन दाबलं की फक्त नळी इकली इकडं आणि इकली इकडे करायची. आणि समजा वल जर तुम्ही कंटिन्यू पाणी समजा सात आठ दिवसांनी देत असाल तर एक एक नळी जरी टाकलं ना तर मग जात आहे म्हणतात त्यांनी. फक्त जरा हे लय दिवस झालं होतं त्यांना भिजून, म्हणून त्यांनी दोन्ही एकात केलं. आणि याच्यात खर्च वगैरे काही विषय नाहीच, <clears throat> असं आपण कुणीही गणित लावू शकतो. यांचा ऑलरेडी सबलाईन होती, त्याच सबलाईनला त्यांनी फक्त <clears throat> आपलं ते तुट्ट्या कॉक बसवले, ते छोटेच आहेत, सोळा एम एमचे कॉक आहेत हे पेप्सीचे, आणि त्यालाच लावून याच्यामध्ये त्यांनी सोडलेलं आहे राईट. आणि मस्त भिजत चाललं आहे, तुम्ही लक्ष करा. आपण धडधड पाणी जर सोडलो तर म्हणजे पटकन एका दिवसात भिजते, पण तेवढी म्हणावं तेवढी वल होत नाही. तर म्हणजे आता ठीक आहे, शेतकरी जास्तीच्या बुद्धीनुसार शेतात प्रयोग करत राहतात. हा प्रयोग पण एकदम मस्त वाटला बरं का. म्हणजे कमी मेहनत, म्हणजे माणसाची बेजारी जास्ती नको आणि पिकाला पण व्यवस्थित टाईम भेटावा, म्हणजे पाणी वगैरे व्यवस्थित मेहनत व्हावी. <clears throat> आणि विषय कसा आहे, संध्याकाळची जर लाईट असेल तर हे असं केलं तर एकदम सोपं, इथं थांबून संध्याकाळी पण राहायची गरज नाही तुम्हाला. आपलं हे आपल्याला म्हणजे आपण जिथं काम करतो तिथलं सगळं माहिती असते आपल्याला. <clears throat> मग समजा तुम्हाला पाच सहा तास जरी इकडं नाही यायची गरज पडली तरी चालतंय, सिंगल सिंगल नळी टाकायची आणि तुम्ही चार पाच तास जरी इकडं नाही आलो तर ॲटोमॅटिक पाणी आपलं भिजत राहते. संध्याकाळसाठी वगैरे एकदम मस्त आहे. किंवा मग हे नियोजन म्हणजे इकडचं लावून आपण इतरसुद्धा शेतीतली कामं करू शकतो असं आहे. आणि हे त्यांनी सांगितलं की हा तिसरा खोडवा आहे शहाऐंशी झिरो बत्तीसचा. आणि शहाऐंशी झिरो बत्तीस म्हणजे याच्या एवढी फूट पण कोणता दुसरा ऊस करत नाही बरं का. फूट करायला मंत्र भरपूर आहे. तुटाळ वगैरे सहसा जास्ती होत नाही शहाऐंशीमध्ये, कारण त्याच्या एवढे फूट करते ना. आता खोडव्यामध्ये पण सहसा तुटाळचा प्रॉब्लेम असते, पण शहाऐंशीमध्ये जे असतात ना <clears throat> सहसा तुटाळ कमीच होते. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जुगाड हा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. धन्यवाद.